रंगगंध कलासक्त न्यास चाळीसगाव आयोजित स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत गडहिंग्लज संघाची बाजी. गोष्ट तिच्या ड्रायव्हिंगची या लघुकथेच्या अभिवाचनाने मिळवलं विजेतेपद. उर्मिला कदम यांना उत्कृष्ट अभिवाचक पुरस्कार. अंतिम फेरीसाठी गडहिंग्लज संघ पात्र. रंगगंध कलासक्त न्यास चाळीसगाव आयोजित अभिवाचन स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत गडहिंग्लजच्या ललित कला मंच संघाने प्रथम क्रमांक मिळवत अंतिम फेरीसाठी आपली जागा निश्चित केली. ही स्पर्धा फिनिक्स क्रिएशनतर्फे कोल्हापूर इथं आयोजित करण्यात आली होती, जिथं गडहिंग्लजच्या संघाने उत्कृष्ट अभिवाचन सादर करत विजेतेपद पटकावलं. यामध्ये विशाखा जोशी, उर्मिला कदम, रूपा दड्डी आणि राजश्री कोले यांनी प्रभावी सादरीकरण केलं. गडहिंग्लजच्या संघाने निलिमा क्षत्रिय लिखित गोष्ट तिच्या ड्रायव्हिंगची या लघुकथेचं अभिवाचन केलं, ज्यामुळे त्यांना या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचा मान मिळाला. विशेषतः उर्मिला कदम यांना उत्कृष्ट अभिवाचक म्हणून गौरवण्यात आलं. या अभिवाचनाचे दिग्दर्शन विशाखा जोशी यांनी केलं असून ज्येष्ठ रंगकर्मी संजय हळदीकर आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री केतकी पाटील यांनी परीक्षक म्हणून भूमिका बजावली. स्पर्धेची अंतिम फेरी 22 फेब्रुवारी रोजी चाळीसगाव इथं पार पडणार आहे. ललित कला मंच संघाच्या या यशाबद्दल गडहिंग्लज आणि कलाविश्वात सर्वत्र कौतुक होत आहे.